Shri Swami Samarth. आज मी एकदम पाच मिनिटात अशी गाजराची मस्त अशी चटकदार अशी koshimbir बनवणार आहे. त्याच्यासाठी मी काय केलेले आहे, पाच गाजरं घेतलेले आहेत, एकदम स्वच्छ धुवून त्याचं वरचं साल काढलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, एक मिरची घेतली, लिंबू आणि कढीपत्ता घेतलेला आहे. एकदम फास्ट पाच मिनिटात होणारी अशी ही आपली koshimbir आहे. आता मी हे गाजरं आहेत ना किसून घेते. हे मी गाजरं आहेत ना सगळे किसून घेते. एकदम चवीला एक खूप छान आणि फास्ट. आणि हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा, तुम्हाला एक शेवटला एक सिक्रेट टाकणार आहे या कोशिंबीरमध्ये, त्याच्याने आपले ह्या कोशिंबीरीची चव आहे ना एकदम छान होणार आहे अशी हे koshimbir एकदम. आता मी हे सगळे गाजरं किसून घेते. आता आता मी ना याला कोशिंबीरला एक फोडणी देणार आहे. त्याच्यामध्ये काय टाकलेलं आहे, साजूक तूप टाकलेलं आहे. कधी पण आपण ना koshimbir करताना साजूक तुपामध्ये जर फोडणी दिली तर koshimbir एकदम छान होतात. त्याच्यामुळे मी तूप ठेवलेलं होतं. त्याच्यामध्ये काय करते आता जिरे मोहरी टाकून घेते. आता जिरे मोहरी टाकले तर याच्यामध्ये काय करते, थोडीशी हिंग टाकून घेते. हिंग टाकले, मिरच्या टाकल्या आणि हे कढीपत्ता टाकला. आता हे सगळं एकत्र करून घेते आणि आपल्या ह्या गाजरामध्ये का काढून घ्यायचं. आता ना मी याला फोडणी दिलेली आहे, याच्यावरती ह्या गाजरावरती फोडणी टाकली आहे. मी तुम्हाला काय बोलली होती, एक याच्यामध्ये अशी टाकणार आहे, म्हणजे तुम्ही कायम आपण कसं ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकतो ना आपण कोशिंबिरीमध्ये, सगळ्या शेंगदाण्याचं कूट न टाकता मी काय करणार आहे, हे आपले फुटाणे आहेत असले, हे बघा हे हे फुटाणे आहेत ना, मी काय करणार आहे ह्या खलबत्त्यामध्ये ना थोडेसे जाडसर असे थोडेसे कुटून घेणार आणि ते वरतून टाकणार त्याच्यावरती. आता मी आता मी हे बघा हे फुटाणे आहेत ना हे कुटून घेतलेले, याच्यामध्ये चेचून घेतले. आता ह्याच्यामध्ये टाकून घेते. ह्याच्याने चव आपली इतकी छान होती कोशिंबीरला, एकदम छान लागते koshimbir. आता मी काय करते, लिंबू पिळून घेते याच्यावरती. लिंबू आणि साखर टाकल्यानं तर एकदम आपली koshimbir आहे ना, तुम्ही करून बघा अशी प्रकारे. एक चमचा साखर टाकून घेते, चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घेते आणि ही कोथिंबीर टाकते. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं. ही झटपट एकदम छान होणारी अशी कोथिंबीर हे koshimbir आहे. याच्यामध्ये दही ना टाकायचं काहीच नाही, लिंबू आणि आपलं साखर टाकल्यामुळं चव इतकी छान होती या कोशिंबीरीला, एकदम छान. आणि आपण हे फुटाणे जे टाकले ना ह्याच्या ह्याच्यामध्ये हे करून कट चेचून टाकले ना, त्याच्याने तर एकदम चव आपली खूप छान होती.
अशी ही आपली koshimbir मी हे आता एकत्र करून घेते. ही तयार आहे आपली मस्त अशी गाजराची koshimbir. चवीला एकदम अप्रतिम लागणारी अशी ही koshimbir. आपण लिंबू पिळलं आणि प तुपाची जर फोडणी दिली आणि ते फुटाणे जर टाकले तर चवीला एकदम छान लागणारी अशी ही गाजराची koshimbir. माझी recipie जर तुम्हाला आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.